Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सरकारची खूप मोठी अपडेट, ती म्हणजे विश्वकर्मा मोफत शिलाई योजना. तर या योजनेमध्ये आता महिलांना मिळणार पंधरा हजार रुपये. तर या योजनेचा अर्ज कसं करायचं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण सरकारची माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, भारत सरकारने महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, ज्याला विश्वकर्मा योजना असे संबोधले जाते. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई मशीन आणि प्रशिक्षण दिले जात आहे. ही योजना विशेषतः घरातील महिलांसाठी एक वरदान ठरत आहे, कारण यामुळे त्यांना घरबसल्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळत आहे. या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवणे हे आहे. शिलाई मशीन हे एक असे साधन आहे ज्याच्या माध्यमातून महिला घरबसल्या उत्पन्न मिळवू शकतात. या योजनेमुळे महिलांना रोजगाराची संधी मिळत मिळत या योजनेमुळे महिलांना रोजगाराची संधी मिळत असून त्या आपल्या कुटुंबाच्या उत्पन्नाचा भर घालू शकतात. विशेष म्हणजे या योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांनाही स्वयंरोजगाराची संधी मिळत आहे. योजनेचे वैशिष्ट्य आणि आर्थिक सहाय्य काय आहेत या योजनेमध्ये ते आपण समोर बघूया. विश्वकर्मा योजनेअंतर्गत प्रत्येक लाभार्थ्याला शिलाई मशीन खरेदीसाठी पंधरा हजार रुपयांचे अनुदान दिले जाते. हे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाते. या आर्थिक मदतीमुळे महिलांना उच्च दर्जाची शिलाई मशीन खरेदी करणे शक्य होते. प्रशिक्षण कार्यक्रम या योजनेअंतर्गत काय दिले जाते या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. योजनेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे पाच दिवसांचे विशेष प्रशिक्षण या प्रशिक्षणात दिले जाते. तर ते बघूया. शिलाई मशीन वापरण्याचे यंत्र, विविध प्रकारचे शिवणकाम, कापड कापण्याची पद्धती, डिझाईन तयार करणे यासारख्या महत्त्वपूर्ण कौशल्यांचे प्रशिक्षण दिले जाते. दैनिक भत्ता या योजनेमध्ये काय देतात ते समोर बघूया. प्रशिक्षणाच्या काळात प्रत्येक लाभार्थ्याला दररोज पाचशे रुपये भत्ता दिला जातो. यामुळे प्रशिक्षणासाठी येणाऱ्या महिलांना प्रवास खर्च आणि इतर खर्च भागवला जातो.
या संदर्भात समोर काय सांगितले आहे हे आपण तुम्हाला पूर्णपणे प्र या योजनेबद्दल माहिती पूर्ण देऊया. तर बघा मित्रांनो, प्रमाणपत्र या योजनेमध्ये दिले जाते. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर सहभागींना अधिकृत प्रमाणपत्र दिले जाते. हे प्रमाणपत्र त्यांना भविष्यात व्यावसायिक संधी मिळण्यास मदत करते. पात्रता निकष आणि अर्ज प्रक्रिया या योजनेमध्ये काय आहे ते बघूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निकष आहेत. तर ते निकष काय आहेत या योजनेबद्दल ते बघूया. महिला किंवा पुरुष शिंपी वर्गातील असावे, भारतीय नागरिक असावे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असावे. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करता येते. यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात ते आपण समोर बघूया. Aadhaar card, PAN card, bank खात्याचे तपशील, रहिवासी दाखला आणि उत्पन्नाचा दाखला. योजनेचे सामाजिक महत्त्व काय आहेत या योजनेमध्ये ते बघू. ही योजना केवळ आर्थिक सक्षमीकरणापुरती मर्यादित नाही, तर यातून अनेक सामाजिक फायदे होत आहेत. महिलांमध्ये आत्मविश्वास वाढतो, कौटुंबिक निर्णय प्रक्रियेत यां त्यांचा सहभाग वाढतो, समाजात त्यांचा दर्जा सुधारतो, लघुउद्योग क्षेत्राला चालना मिळते, ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत होते. या योजनेमुळे लाभार्थ्यांना अनेक व्यावसायिक संधी उपलब्ध होतात. स्वतःचे टेलरिंग युनिट सुरू करणे, बुकीट बुटीक सुरू करणे, प्रशिक्षण केंद्र सुरू करणे, ऑनलाईन व्यवसाय सुरू करणे. विश्वकर्मा योजनेअंतर्गत चालवली जाणारी मोफत शिलाई मशीन योजना ही महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे अनेक महिलांना स्वावलंबी होण्याची संधी मिळत आहे. त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्याबरोबरच त्यांच्या सामाजिक दर्जाचीही उंचावत आहे. अशा योजनेमुळे भारतातील महिला सक्षमीकरणाची चळवळ अधिक बळकट होत आहे. तर बघा मित्रांनो, ही होती विश्वकर्मा मोफत शिलाई योजना. या संदर्भात आपण तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच सरकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.